गोयल ग्रामीण विकास संस्थेसह पी आर श्रीजेश यांना जनकल्याण समितीचा ShreeGurujiPuraskar घोषित. पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर अजित मराठे यांची घोषणा. राजस्थानमधील गोयल ग्रामीण विकास संस्थान आणि भारतीय हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक पी आर श्रीजेश यांना यंदाचा पूजनीय ShreeGurujiPuraskar जाहीर करण्यात आला आहे. RashtriySwayamsevakSangh जनकल्याण समितीतर्फे प्रतिवर्षी हा पुरस्कार प्रदान केला जातो. पुण्यामध्ये शनिवार एक मार्च रोजी होणाऱ्या कार्यक्रमामध्ये हे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत, अशी माहिती जनकल्याण समितीचे अध्यक्ष डॉक्टर अजित मराठे यांनी मंगळवारी एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला संस्थेचे कार्यवाह प्रमोद गोर्हे, शैलेंद्र बोरकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर मराठे पुढे म्हणाले की, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक मा स गोळवलकर उपाख्य श्री गुरुजी यांच्या जयंतीदिनानिमित्त हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि एक लाख रुपये असे आहे. या पुरस्कारासाठी यंदा कृषी आणि क्रीडा ही क्षेत्रे निश्चित करण्यात आली होती. मराठे पुढे म्हणाले की, पुरस्कार वितरण समारोहाला संकेश्वर पीठाचे श्री स्वामी शंकराचार्य प्रमुख पाहुणे असतील, तर संघाचे सहसरकार्यवाह डॉक्टर कृष्ण गोपालजी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते असतील. या कार्यक्रमाला पुणेकर नागरिकांनी उपस्थित राहून पुरस्कारार्थींच्या कार्याला व जनकल्याण समितीच्या प्रयत्नांना बळ द्यावे, असे आवाहन डॉक्टर मराठे यांनी यावेळी केले.
नमस्कार. RashtriySwayamsevakSangh जनकल्याण समितीतर्फे ShreeGurujiPuraskar दरवर्षी दिला जातो आणि हा पुरस्कार पुण्यामध्ये आहे. एक मार्च शनिवारी बालगंधर्व रंगमंदिर इथे साडेपाच वाजता संध्याकाळी होणार आहे. या पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि एक लक्ष रुपये हे पुरस्कर्त्याला आपण देतो. हा पुरस्कार पाच कॅटेगरीमध्ये दिला जातो. पाच कॅटेगरीपैकी एका कॅटेगरीमध्ये दिला जातो. या पाच कॅटेगरी आहेत कला आणि समाज प्रबोधन, धर्मसंस्कृती आणि अनुसंधान, पर्यावरण आणि महिला बाल महिला सबलीकरण, सेवा आणि साहित्य, कृषी आणि क्रीडा. यंदाचा जो पुरस्कार आहे तो कृषी आणि क्रीडा या विषयात आपण देतोय. याच्यामध्ये जी विविध नावं आली होती, आम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटून त्यांच्या कामाचं पाहणी करून त्यांच्याशी बोलून त्याच्यातून जी निवड केलेली आहे त्याची मी घोषणा करतोय.
यंदाचा तिसावं वर्षीचा ShreeGurujiPuraskar हा क्रीडा या क्षेत्रामध्ये भारतीय हॉकी संघाचे माजी गोलकीपर आणि सध्याचे भारतीय हॉकी संघाचे प्रशिक्षक कोच श्री पी आर श्रीजेश यांना देण्याचं निश्चित केलेलं आहे. तो देताना आम्हाला खूप आनंद होतो आहे. आणि यंदाचा कृषी या विषयातला पुरस्कार गोयल ग्रामीण विकास संस्थान, कोटा, राजस्थान यांनी जे सेंद्रिय शेती आणि जैविक शेती याच्यामध्ये जे काम केलेलं आहे आणि संशोधन केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना देताना आम्हाला खूप आनंद होतो आहे. आपल्या सर्वांना आवाहन आहे की या कार्यक्रमासाठी एक मार्च शनिवारी संध्याकाळी साडेपाच वाजता बाल गंधर्व रंगमंदिर येथे जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून या सर्वांचा सन्मान करावा, त्यांचा उत्साह वाढवावा. धन्यवाद. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आशीर्वाद देण्यासाठी संकेश्वर पीठाचे श्री स्वामी शंकराचार्य उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाह डॉक्टर कृष्ण गोपालजी हे उपस्थित राहणार आहेत. आपण अधिकाधिक संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी जनकल्याण समितीतर्फे, RashtriySwayamsevakSangh आणि सेवा भारतीतर्फे आपल्या सर्वांना आवाहन करतो.